समाज कल्याण आयुक्तालय अंतर्गत पाहू शकता दोनशे एकोणीस जागांसाठीची ही भरती परीक्षा जी आहे ही पूर्ण झालेली आहे. चार मार्च ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान विविध सत्रांमध्ये ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती दोनशे एकोणीस जागांसाठीची. आणि मुख्य म्हणजे ही परीक्षा टी सी एसमार्फत, टी सी एस कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. ही परीक्षा पूर्ण झाली आहे पाहू शकता. आता या परीक्षेचा जो निकाल आहे हा कधीपर्यंत लागणार आहे अशी उमेदवारांमध्ये प्रतीक्षा आहे. तर पाहू शकता samaj kalyan vibhag bharti परीक्षा दोन हजार पंचवीससाठीचा अंदाजित कट ऑफ किती असेल, उमेदवारांना जे सिलेक्शन होण्यासाठीचे सेफ स्कोअर किती गुण मिळवणं आवश्यक आहे, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सगळ्यात अगोदर पाहूयात की निवड प्रक्रिया जी आहे या भरती परीक्षेची कशा पद्धतीने होती, निवड प्रो प्रोसेस जी आहे ही कशी होती. तर पाहू शकता सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा जे आहे भरती परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ऑक्टोबरमध्ये सुरू करण्यात आली होती. आणि जेव्हा अर्ज प्रक्रिया सुरू केली त्यावेळेला पाहू शकता दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली होती. एकूण एक नाही तर दोन वेळा अर्ज करण्यासाठीची मुदतवाढ ही जाहीर करण्यात आली होती. आणि यामुळे काय झालं पाहू शकता, जास्त उमेदवारांनी अर्ज केले होते. जवळजवळ एक लाख सत्याऐंशी हजार अधिकृत जो आकडा आहे एक लाख सत्याऐंशी हजार उमेदवारांनी अर्ज केले होते. आता ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर भरती परीक्षा जी आपण सांगितलं की चार ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण तीस सत्र जे आहेत तीस शिफ्टमध्ये ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आता भरती परीक्षा पूर्ण झाली आहे, निकाल जो आहे हा लवकरच जाहीर केला जाईल. या अगोदरचा जो टी सी एसची परीक्षा झाली होती I C D एसची, तर I C D एसने त्याचा जो निकाल आहे पाहू शकता अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझरसाठीचा जो निकाल आहे हा फक्त दोन दिवसामध्ये जाहीर केला होता. याच पद्धतीने जी पहिली उत्तर तालिका आहे म्हणजे पहिली उत्तर तालिका आली होती, याच पद्धतीने पहिली उत्तर तालिका जी आहे समाज कल्याणसाठीची ही याच महिने ह्या आठवड्याच्या शेवटच्या म्हणजे शुक्रवारपर्यंत, उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत येऊ शकते किंवा पुढच्या आठवड्याच्या पहिल्या दोन दिवसामध्ये जे आक्षेप उत्तर तालिका आहे आन्सर की ही उपलब्ध होऊ शकते. आणि यानंतरनं एक आठवड्याचा वेळ जो आहे यावर आक्षेप घेण्यासाठीचा ऑब्जेक्शनसाठीचा दिला जाईल. तर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर ही झाली दुसरी स्टेप झाली निकालाची. याच्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये पाहू शकता दुसरी आणि अंतिम उत्तर तालिका ही जाहीर केली जाईल. अंतिम उत्तर तालिकेमध्ये कसं असेल पाहू शकता. अंतिम उत्तर तालिकेमध्ये तुम्हाला जो ऑब्जेक्शन घेतलेला आहे, जे प्रश्न म्हणजे तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं आहे अगोदरच्या पहिल्या उत्तर तालिकेमध्ये त्यावरच्या प्रश्नांवर तुमचे जे मार्क्स आहेत हे जास्त वाढतील, कारण जे चुकीचे प्रश्न होते हे चुकीच्या प्रश्नांचे तुम्हाला डायरेक्टली प्रश्न जे आहे हे प्रश्न कॅन्सल होतील आणि त्यामुळे त्याचे जे दोन ते चार गुण असतील प्रत्येक प्रश्नासाठीचे हे तुम्हाला प्राप्त होतील आणि हे गुण मिळाल्यानंतर तुमचे मार्क्स जे आहे पहिल्यापेक्षा जास्त वाढतील. ही झाली तिसरी स्टेप झाली. यानंतर पाहू शकता उमेदवारांचा रॉ स्कोर. आता रॉ स्कोर तो तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता. आन्सर की जी आहे उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला जे किती गुण मिळालेले आहेत प्रत्येक प्रश्नासाठीचे मायनस आणि प्लस झालेले हे तुम्ही चेक करू शकता निगेटिव्ह मार्किंगमुळे, आणि टोटल एक्झॅक्ट स्कोर हा तुम्ही काढू शकता. हा काढल्यानंतर नॉर्मलायझेशन म्हणजे प नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे गुण हे जाहीर केले जातील. यामध्ये पाहू शकता जी काठिण्य पातळी आहे हे पुढे आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत की जी काठिण्य पातळी जास्त असेल तिथे तुमचे गुण आहे ते प्लस होतील आणि काठिण्य पातळी ज्या शिफ्टची कमी असेल त्यांचे गुण जे आहे हे कमी होतील. ही झाली नॉर्मलायझेशनची प्रोसेस. ती पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागेनुसार कट ऑफमधून निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही उमेदवारांची जाहीर केली जाईल. हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ म्हणजेच सेफ स्कोर हाच आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत की किती असणार आहे. आता कट ऑफनुसार उमेदवारांची निवड यादी जाहीर झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी जी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डी व्ही उमेदवारांची घेतली जाईल. कागदपत्र पडताळणी जी आहे ही केली जाईल आणि कागदपत्र पडताळणी अंती उमेदवारांना अंतिम जॉईनिंग जे आहे उमेदवारांची नियुक्ती प्रक्रिया जी आहे ही पूर्ण केली जाईल, त्यांना जॉईनिंग जी आहे हे दिली जाईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया जी आहे निवड प्रक्रिया असणार आहे. आता जो कट ऑफ आहे हा कसा काढला जातो, कट ऑफसाठी कशा पद्धतीने इफेक्ट पडतील ते सुद्धा आपण जाणून घेऊयात की समाज कल्याण विभागाची जी कट ऑफ आहे ही कशा पद्धतीने काढली जाईल. तर पाहू शकता आपण एकूण जे आलेले अर्ज आहेत दोनशे एकोणीस ह्या टोटल जागा आहेत. टोटल जागांसाठी दोन तीन वेळा अर्ज करण्यासाठीची मुदतवाढ ही जाहीर केल्यामुळे दोनशे एकोणीस जागांसाठी एक लाख सत्याऐंशी हजार उमेदवार अर्ज केले होते. दोन एक दोनशे एकोणीस फक्त जागा आणि त्यासाठी एक लाख सत्याऐंशी हजार उमेदवारांचे अर्ज जे आहे प्राप्त झाले होते. यामध्ये पाहू शकता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकसाठी पाच जागांसाठी अकरा हजार दोनशे सोळा एवढ्या उमेदवारांनी अर्ज केले होते. म्हणजे पाहू शकता दोन हजार सातशे एका पदासाठी इतके अर्ज वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी आले होते. यामध्ये त्यानंतर गृहपाल अधीक्षकसाठी एकसष्ट जागांसाठी चाळीस हजार नऊशे अडुसष्ट, त्यानंतर गृहपाल अधीक्षकसाठी ब्याण्णव जागा आहेत टोटल आणि यासाठी त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस इतके अर्ज आले होते.
समाज कल्याण विभागाचे निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक हे जे पद आहे एकोणचाळीस जागांसाठी अठ्ठावन्न हजार इतके अर्ज आले होते. या पदासाठी सगळ्यात जास्त अर्ज आहेत कमी जागा असतानासुद्धा. त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक सगळ्यात जास्त जी कट ऑफ आहे याच पदासाठी लागणार आहे. यानंतर पाहू शकता उच्च श्रेणी लघुलेखक हे जे तिन्ही पदे आहेत, लघुलेखक, लघुटंकलेखक या पदासाठी कमी अर्ज होते, दहा जागांसाठी तेराशे सतरा इतके अर्ज आहेत. यानंतर पाहू शकता निम्नश्रेणी लघुलेखक या तीन जागांसाठी सहाशे वीस इतके अर्ज आहेत. त्यानंतर लघुटंकलेखक याच्या नऊ जागांसाठी एक हजार चारशे सत्तेचाळीस इतके अर्ज आले होते. तर या पद्धतीने एकूण दोनशे एकोणीस टोटल जागा झाल्या. दोनशे एकोणीसच्या टोटल जागांसाठी एकूण आलेले अर्ज किती होते तर पाहू शकता एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन इतके एकूण आलेले अर्ज होते. एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन इतके अर्ज दोनशे एकोणीस जागांसाठी फक्त प्राप्त झाले होते. आता एकशे एक लाख सत्याऐंशी हजार एवढे अर्ज आले आहेत, पण एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिली हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता एक लाख सत्याऐंशी हजारमधले आपण वीस ते पंचवीस हजार उमेदवार गैरहजर राहिले असं जर समजलं, कारण जी मायनस मार्किंग होती त्यामुळे बहुतांश उमेदवारांनी परीक्षा दिली नाही. कट ऑफ जी जास्त लागणार किंवा कमी जाणार किंवा तयारी नसलेले उमेदवार जे आहे मायनस मार्किंगमुळे त्यांनी परीक्षा दिलीच नाही आणि या कारणामुळे पाहू शकता एकूण जे परीक्षा देणारे उमेदवार आहेत हे कमी झाले असतील तरीसुद्धा आपण दीड लाख पकडू शकतो. टोटल एक लाख साठ हजारपर्यंत उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आता यामध्ये काय झालं आहे, पहिल्यांदाच टी सी एसमार्फत निगेटिव्ह मार्किंग जे आहे हे सुरू करण्यात आले होती आणि निगेटिव्ह मार्किंग आणि ग्रुप लेवल टायमर ह्या दोन्ही गोष्टींचा जो परिणाम आहे हा झालेला आहे. कट ऑफवर पाहू शकता जे कट ऑफ आहे एकशे सत्तर एकशे ऐंशीपर्यंत जाणारी एकशे साठ एकशे पन्नासच्याच लेवलला येणार आहे. हा जो महत्त्वाचा जो इम्पॅक्ट आहे हा पडला आहे, कारण टी सी एसकडून पहिल्यांदाच मायनस मार्किंग जे आहे हे लागू करण्यात आली आहे आणि जिचा कट ऑफवर हा जबरदस्त परिणाम असणार आहे. आता यामुळे काय झालं आहे, दुसऱ्यांदाच पहिल्यांदा माझी तयारी इतकी केलेली नव्हती आणि अचानकच हॉल तिकीटमध्ये सांगण्यात आलं की मायनस मार्किंग आहे. यामुळे कोणते आणि किती प्रश्न, म्हणजे अगोदर तयारी केलेली सगळ्या प्रश्नांसाठीची, पण नंतर किती प्रश्न अटेम्प्ट करायचे, किती प्रश्न सोडवायचे याचा जो उमेदवारांचा गोंधळ आहे यामध्ये उडालेला आहे. पाहू शकता. तर यामध्ये पाहू शकता समजा एकूण तुम्ही सगळे प्रश्न अटेम्प्ट केले, शंभर प्रश्न सोडवलेत, टोटल शंभर प्रश्न तुम्ही सोडवलेत तर शंभर प्रश्नांचे तुम्हाला दोनशे गुणांसाठी आहे. त्यामध्ये पन्नास प्रश्न समजा चुकलेत आणि पन्नास बरोबर आलेत, याचा अर्थ पाहू शकता प्रत्येकी दोन गुण याप्रमाणे तुम्हाला शंभर गुण मिळाले पन्नास प्रश्नांमध्ये. यामध्ये पन्नास प्रश्न चुकीचे पण आलेत, मग पन्नास प्रश्न चुकीचे आलेत याचाच अर्थ त्याचे मायनस झिरो पॉईंट पाच इतके होणार आहेत, म्हणजेच पंचवीस गुण एकूण मिळणार आहेत. म्हणजेच पाहू शकता त्याचे पंचवीस गुण कट होतील, म्हणजे किती मिळतील तर पंच्याहत्तर गुण तुम्हाला प्राप्त होतील. यामुळे किती सॉल्व करायचे आहेत, किती अटेम्प्ट करणं आवश्यक आहे, हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळे पाहू शकता आता तुम्ही एखाद्या गोष्ट प्रश्नासाठी तुम्हाला खात्री नाही आहे तर तुम्ही प्रश्न सोडवू शकत नाही, कारण त्यामुळे काय होईल की तुमचे झिरो पॉईंट पाच इतके गुण कट होणार आहेत. तर यामुळे भरपूर गोंधळ झालेला आहे उमेदवारांचा की कोणते प्रश्न सॉल्व करायचे आहेत, कोणते प्रश्न नाही. आता पुढची जी स्टेप आहे फॅक्टर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे नॉर्मलायझेशन आहे. पाहू शकता तर नॉर्मलायझेशनमध्ये एकूण तीस शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आले. तीस शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आले तर पेपरची जी काठिण्य पातळी आहे, पहिले जे सत्र झालं सगळ्यात पहिलं चार मार्चचं ते कसं होतं, त्याच्यानंतर दहा मार्चचं कसं होतं, यावर ते काठिण्य पातळी कमी जास्त होईल यासाठीचा जो फॉर्म्युला आहे अधिकृत जी जाहिरात जाहीर केलेली आहे त्यामध्येच देण्यात आलेलं आहे की नॉर्मलायझेशन जे आहे हे कशा पद्धतीने समानीकरण प्रक्रिया केली जाते. यामध्ये महत्त्वाची माहिती पाहू शकता. निम्नश्रेणी लघुलेखक, उच्चश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक ह्या तिन्ही पदांची परीक्षा फक्त एकाच सत्रामध्ये एकाच शिफ्टमध्ये पूर्ण झालेली आहे. त्यामुळे त्या स ते जे पेपर आहेत या तिन्ही पेपरसाठी तिन्ही पदांसाठी नॉर्मलायझेशन नसणार आहे. या तिन्ही पदांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायनस मार्किंग वाढवण्यात आली होती, त्यामुळे कट ऑफ जो आहे हा अजून कमी लागेल. या तिन्ही पदांसाठी झिरो पॉईंट तीस इतकी मायनस मार्किंग निगेटिव्ह मार्किंग जाहीर करण्यात आली होती, पण बाकी पदांसाठी झिरो पॉईंट पाच इतकीच असून यामध्ये पाहू शकता झिरो पॉईंट तीस इतकी असून पाहू शकता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या पदांसाठी झिरो पॉईंट पाच इतकीच असून त्यामध्ये त्या पदांसाठी वेगवेगळ्या सत्रामध्ये पेपर घेतल्यामुळे त्याचं नॉर्मलायझेशन जे आहे हे होणार आहे. आता पाहू शकता ही झाली आपली पण डिटेलमध्ये चेक केलं सत्र कशा पद्धतीने होते. पाहू शकता डे वन सगळ्या सत्रामध्ये एकूण तीस सत्र होते. गृहपाल अधीक्षकसाठीचे एकूण सत्र, त्याच्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकासाठी किती सत्र होते, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारणसाठीचे सत्र शिफ्टचे आहेत. यानंतर समाज कल्याण निरीक्षकसाठी किती सत्र झाले टोटल. यानंतर पाहू शकता उच्च श्रेणी लघुलेखक एक सत्र आहे, लघुटंक लेखकसाठी एक आहे. तर या पद्धतीने तीस सत्रामध्ये पेपर पूर्ण झालेले आहेत वेळापत्रकानुसार आपण ते पाहिलेलं आहे. तर आपण आता पाहूयात की सत्र शिफ्टनुसार झाला याचा फरक पडलेला आहे. आता नॉर्मलायझेशन होताना काठिण्य पातळी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सुरुवातपासून पाहू शकता पेपरची जी काठिण्य पातळी आहे ही मध्यम स्वरूपाची होती, म्हणजे यामध्ये मराठी पाहिलं तर सोपं होतं, यामध्ये मराठी व्याकरण सोप्या पद्धतीचं जर तुम्ही तयारी केली असेल तर त्या पद्धतीचे प्रश्न होते. इंग्रजी व्याकरणसुद्धा सोप्याच पद्धतीचं होता, एवढा हार्ड प्रश्न नव्हते. उतारे जे आहेत याचे हमखास प्रश्नाचे गुण तुम्हाला मिळू शकले असते. जी केमध्ये थोडं मध्यम स्वरूपाचं होतं, जे जनरल नॉलेजमध्ये जे प्रश्न आहेत वेगळ्या टाईपमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. चालू घडामोडींवरचे प्रश्नसुद्धा वेगळ्या पद्धतीचे हे विचारण्यात आले होते.
तर हे तिन्ही आपण सेक्शन पाहिले तर मध्यम स्वरूपाचे होते असे म्हणता येईल, पण गणितमध्ये सगळ्यात बदल करण्यात आला होता. पाहू शकता गणितमध्ये बुद्धिमत्ता अजिबातच विचारलं नव्हतं, फक्त अंकगणित विचारलं होतं. आता अंकगणित सोडवताना तुम्हाला जर चांगली तयारी असेल असे उमेदवार अंकगणिताची जी उत्तरं आहेत ही चांगल्या पद्धतीने लगेच पटकन सोडवू शकतात, पण अंकगणितमध्ये वेळ जातो, म्हणजे प्रश्नांची उत्तरं सोल्व करण्यासाठी तुम्हाला त्याची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस असणं आवश्यक आहे. यामुळे पाहू शकता मायनस मार्किंग एकतर अगोदरच असल्यामुळे जास्त प्रश्न अंकगणित या सेक्शनमध्ये उमेदवारांनी सोडवले नाही आहेत, कारण त्यांना तेवढा वेळ मिळाला नसेल, वेळ पुरला नसेल. यामुळे पाहू शकता हा जो फॅक्टर आहे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. कट ऑफमध्ये सगळ्यात जास्त त्याचा फरक बदल जो आहे पडणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ज्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला आहे, तर समाज कल्याण विभागाची कट ऑफ जी आहे ही अंदाजित किती असू शकते, किती गुणांना उमेदवारांना सेफ स्कोर असू शकतो हा आपण पाहून घेऊयात. तर दोनशे एकोणीस ह्या टोटल जागांमध्ये यामध्ये विविध पदे आहेत, विविध संवर्गाची पदे आहेत आणि सगळ्या पदांचा जो कट ऑफ आहे हा सेम असणार नाही, वेगवेगळा लागेल. म्हणजे समाज कल्याण निरीक्षकचा वेगळा असेल, गृहपाल अधीक्षकचा वेगळा असेल, किती जागा आहेत, किती अर्ज आहेत, त्या पद्धतीने काठिण्य पातळीनुसार त्यांचा कट ऑफ जो आहे हा कमी जास्त लागेल आणि त्या पदाच्या एकूण आलेल्या अर्जांवर हा डिपेंड असणार आहे. तरीसुद्धा आपण पदानुसार जो कट ऑफ आहे एकूण जागानुसार आपण पाहूयात डिटेलमध्ये. पहिलं जे पद आहे पाहू शकता गृहपाल अधीक्षक महिला, यासाठी एकूण ब्याण्णव अर्ज म्हणजे ब्याण्णव जागा आहेत टोटल. ब्याण्णव जागांसाठी आपण पाहिलं अगोदरच की त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस इतके अर्ज आहेत आणि माझ्या अंदाजाप्रमाणे याच्यामध्ये मायनस मार्किंगमुळे एकशे साठ प्लसच कट ऑफ जाईल, एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तरसुद्धा जाणार नाही आहे या पदासाठी, एकशे साठ प्लस. कारण काही उमेदवार जे आहे एम पी एस सीच्या लेवलची तयारी करणारे जे उमेदवार आहेत असे उमेदवारसुद्धा ह्या भरती परीक्षा देतात तयारी करण्यासाठी, त्यांचे जे स्कोर असतात हे चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस तयारी असल्यामुळं एकशे साठ एकशे सत्तरसुद्धा जातात. निगेटिव्ह मार्किंग असूनसुद्धा चांगले अटेम्प्ट त्यांनी केलेले असतात. दुसरं पद आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, एकूण पाच जागा यामध्ये. तर पाच जागांसाठी पाहू शकता अकरा हजार दोनशे सोळा अर्ज आले आहेत, म्हणजे एकशे पासष्ट प्लस नक्कीच जाईल जो कट ऑफ आहे तो. गृहपाल अधीक्षक सर्वसाधारणसाठीचा एकसष्ट जागा आहेत, एकसष्ट जागांसाठी चाळीस हजार नऊशे अडुसष्ट अर्ज, एकशे साठ प्लस ही कट ऑफ अंदाजित आहे यामध्ये. पुढचं पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं समाज कल्याण निरीक्षक, शैक्षणिक पात्रता ही सोपी असल्यामुळे सगळ्यात जास्त अर्ज आणि सगळ्यात जास्त जो कट ऑफ आहे हा इथे लागणार आहे शंभर टक्के. एकोणचाळीस जागांसाठी अठ्ठावन्न हजार अर्ज आणि एकशे सत्तरपेक्षा जास्तच कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. निगेटिव्ह मार्किंग मायनस मार्किंग असूनसुद्धा ही कट ऑफ जास्त असेल. यामध्ये नॉर्मलायझेशनमध्ये क गुण जे आहेत हे कमी जास्त होणार आहेत काठिण्य पातळीमुळे, त्यामुळे याचा कट ऑफ हा जास्त असेल. आता ती नंतरची जी तिन्ही पदे आहेत ही एकाच सत्रामध्ये असल्यामुळे यांना काट नॉर्मलायझेशन होणार नाही आहे, म्हणजे डायरेक्टली तुमचे गुण असतील. पण यामध्ये तुमची जी यानंतरची पाहू शकता जी परीक्षा आहे ही परीक्षा झाल्यानंतर याच्यामध्ये गुणांची काठिण्य पातळी वेगळी आहे. यामध्ये काय बोलतात आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये दोनशे गुणांची परीक्षा झालेली नाही आहे. तर यामध्ये पाहू शकता पुन्हा जी सराव म्हणजे याच्यामध्ये जी कौशल्य चाचणी आहे या पदांसाठीची, या तिन्ही पदांसाठीची ही घेतली जाणार आहे. टायपिंगची जी स्किल टेस्ट आहे या तिन्ही पदांसाठीची असणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक आहे, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखक या तिन्ही पदांसाठी जी आहे कौशल्य चाचणी टायपिंग स्किल टेस्ट असेल तर याची जी कट ऑफ म्हणू शकता दोन्ही मिळून हे एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे वीस, एकशे तीस, एकशे पस्तीसच्या दरम्यानच असेल, यापेक्षा जास्त जाणार नाही आहे. एकशे चाळीसपर्यंत तर शंभर टक्के जाणार नाही आहे, कारण कमी अर्ज आले होते, त्यात पण काही उमेदवारांनी परीक्षा दिली नसेल, मायनस मार्किंग जास्त आहे झिरो पॉईंट तीस इतकी, त्यामुळे हा कट ऑफ कमी असेल. आता हा आपण पाहिला प्रत्येक पदानुसार अंदाजित आपण सेफ स्कोअर म्हणू शकतो हा किती असेल, किती उमेदवारांना गुण मिळवणं आवश्यक आहे. तुम्हाला म्हणायचं आहे की तुमचं निवड शंभर टक्के खात्रीलायक होण्यासाठी किती गुण मिळवणं आवश्यक आहे. उत्तर तालिका उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की तुमचे गुण किती आहेत. तर यामध्ये साधारणपणे ही जी कट ऑफ आहे ही एकशे साठपेक्षा जास्त जाणार हे नक्की आहे. आणि यामध्ये पाहू शकता बॅक बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत, कॅटेगरी ज्या प्रवर्ग आहेत आणि समांतर आरक्षण आहे त्यानुसार जी कमी कमी होत जाईल. पण सगळ्यात महत्त्वाचा जो अंदाज जो आहे आपला क्लिअर होईल, उत्तर तालिका जी पहिली उत्तर तालिका उपलब्ध होईल जी की लवकरच उपलब्ध होईल, त्यानंतरचं चित्र जे आहे आणखी क्लिअर होईल की अंदाज जो आहे आणखी नीट लावता येईल की उमेदवारांना किती गुण मिळालेले आहेत आणि त्यानुसारची कट ऑफ जी आहे ही अंदाजितपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने सांगता येईल. माझ्या मते पाहू शकता हा जो अंदाजित स्कोर जो आहे कट ऑफ जे आहे एकशे पासष्ट प्लस जाईल, एकशे साठ ते एकशे पासष्टपर्यंत जाईल, हा सेफ स्कोर म्हणता येईल. पाहू शकता तरीसुद्धा आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार पाहू शकता अंदाजित नॉर्मली कितीपर्यंत कट ऑफ जाईल. ओपनसाठीचा अपेक्षित जो कट ऑफ आहे एकशे पाच पासष्ट ते एकशे सत्तरपर्यंत हा असणार आहे. ओ बी सीसाठी पाहू शकता एकशे पंचावन्न ते एकशे साठपर्यंत असेल. ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी एकशे पन्नास ते एकशे बावन्नपर्यंत जाईल. ए सी बी सी प्रवर्ग जो आहे नव्याने प्रवर्ग यासाठी पाहू शकता एकशे पंचेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीसपर्यंत अपेक्षित आहे. एस टीसाठी पाहू शकता एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस इतका अपेक्षित आहे. एस सी या प्रवर्गासाठी अपेक्षित कट ऑफ एकशे पस्तीस ते एकशे चाळीस इतका अपेक्षित आहे. एन टी प्रवर्गासाठी अपेक्षित कट ऑफ एकशे पस्तीस ते एकशे अडतीस इतका अपेक्षित आहे.
यानंतर पाहू शकता खेळाडू या प्रवर्गासाठी एकशे पंचवीस इतका अपेक्षित कट ऑफ नक्कीच आवश्यक आहे. माजी सैनिक हा जो प्रवर्ग आहे माजी सैनिकसाठी एकशे दहा इतका जो कट ऑफ आहे हा यामध्ये आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता पदवीधर अंशकालीन या प्रवर्गासाठी एकशे आठ इतका कट ऑफ अपेक्षित कट ऑफ आहे. भूकंपग्रस्तासाठी कमी जाईल, नव्वदपर्यंत येऊ शकतो, कारण त्यासाठीचे अर्ज हे खूपच कमी असतात. यानंतर पाहू शकता दिव्यांग हा जो प्रवर्ग आहे, आता यामध्ये वाटतं की कट ऑफ जो आहे हा नव्वद पंच्याण्णव असेल, पण एकशे वीस एकशे तीसपेक्षा जास्त जाईल, कारण पाहू शकता यामध्ये जागा खूपच कमी आहेत आणि सगळ्या दिव्यांग प्रकारासाठी फक्त एक ते दोनच अर्ज आहेत, त्यामुळे जास्त अर्ज या प्रवर्गामध्ये येणार आहेत आणि त्यामुळे जो कट ऑफ आहे एकशे तीसपर्यंतसुद्धा जाईल दिव्यांग प्रकारामध्ये. अनाथमध्ये पुन्हा नव्वद जाईल. आणि पाहू शकतो या अगोदर सांगण्यात आलं होतं की माजी सैनिकांसाठी जवळजवळ साडेतीन ते चार हजार अर्ज आलेले आहेत, त्यामुळे माजी सैनिकांसाठीचा जो कट ऑफ आहे हा एकशे दहा जरी म्हटला तरी तो जास्त जाईल, एकशे तीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे निगेटिव्ह मार्किंग असूनसुद्धा. या पद्धतीने जो कट ऑफ आहे अंदाजित कट ऑफ या पद्धतीने असेल. सर्वसाधारणपणे जो अंदाज जो आहे तो मी यामध्ये सांगण्यात आलेला आहे, या पद्धतीने सांगण्यात आला आहे. त्याचबरोबर यामध्ये पाहू शकता हा जो कट ऑफ सांगितला मी प्रत्येक पदासाठीचा हा प्रवर्गनिहाय नसून पाहू शकता फक्त ओपन कॅटेगरी सगळ्यात टॉपचा जो कट ऑफ आहे सेफ स्कोअर म्हणाल तुम्ही तो या पद्धतीने असणार आहे प्रत्येक पदासाठीचा. तर अशा पद्धतीने जी भरती परीक्षा आहे समाज कल्याण विभागाचा लवकरच आन्सर की जी आहे उत्तर तालिका उपलब्ध होईल आणि त्यानुसार नक्कीच समजेल की एक्झॅक्ट जो कट ऑफ आहे किती असेल, चित्र एक्झॅक्टली स्पष्ट होईल. हा जो कट ऑफ आहे अंदाजित असून यामध्ये खूप जास्त कमी जास्त बदल होतील आणि हे लवकरच आपल्याला समजतील. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स जो निकाल आहे या निकालाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.